केलेल्या चुकीला कोणाला या ठिकाणी सोडलं जाईल, चौकशी पूर्ण होईल आणि ज्याच्या चुका आहे त्याला मात्र निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई होईल.
Anna, IndiGo highest one of the highest फ्लीटचं airline company आहे. इतर अ, काही कंपन्यांशी आपण याबाबत बोललो आहोत का? कारण प्रवाशांची जी गैरसोय टाळण्यासाठी आपण नेमक्या काय उपाययोजना राबवतो?
नाही, मला असं वाटतं की या मधल्या काळामध्ये तेच आपण केलं की जे जादा दर इतर कंपन्यांच्या माध्यमातून आकारले गेले होते त्याला सुद्धा आता कंट्रोल आणला गेलाय. त्याला सुद्धा निश्चित प्रवास किती अंतराचा त्याप्रमाणे त्याचे दर, मॅक्झिमम दर काय असावेत हे सुद्धा सांगितले गेलेले आहेत. त्यामुळे प्रवाशांची आर्थिक प्रकारची निश्चितपणे त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान होणार नाही, त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेतोय. आता जसं म्हणाल की जे आपण फ्लाईट ड्युटी टाइम जे लिमिटेशन आहे त्याला काही काळ अजून थोडी स्थगिती दिली, त्याचं कारण त्याच्या मागचं कारण हेच आहे की ही स्थिती ताबडतोब पूर्ववत व्हावी आणि म्हणून ती सुद्धा सुविधा, ती सुद्धा एक संधी आपण त्यांना दिली. त्याच्यातनं मला असं वाटतं की सगळे विषय आता हळूहळू मार्गी लागतील, पण भविष्यामध्ये अशी कुठली घटना होणार नाही, असा प्रकार होणार नाही याच्यावरती निश्चितपणे आम्ही सगळे गांभीर्याने विचार करू.
अण्णा, उद्यापासून नागपूर अधिवेशनाला सुरुवात होते. अनेक अनेक आमदार जे आहेत त्यांचा सुद्धा विमानांची तिकीट रद्द झाली आहेत, त्यामुळे याच्यावर काही
काहींची दर एवढे वाढलेत की ते बाय रोड जाणं पसंत करतात.
नाही, मलाही खूप आपल्या लोकांचा संपर्क ते लोक आपली मंडळी करत होती. काही लोक बाय रोड जात आहेत, काही लोक दुसऱ्या एअर इंडिया असेल, स्पाइस जेटच्या विमानांची व्यवस्था करतायत, काही लोक ग्रुपनी एकत्र येऊन काही चार्टर फ्लाईट करता येत आहे का याचा विचार करा. शेवटी अधिवेशन चालू आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातल्या आमदाराला नागपूरला पोहोचणं खूप महत्वाचं आहे, जरुरीच आहे. त्यामुळं जो जो मार्ग मिळेल त्या त्या मार्गाने ते जात आहेत.